नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मित्रो, तहान लागली की विहीर खोदायची ही म्हण आपल्याला माहीत होती, पण तहान लागली की गटाराचं पाणी प्यायचं नसतं ही नवी म्हण आता आपल्याला कळालेली आहे. अर्थात हे गटाराचं पाणी कोणतं आणि तहानलेलं कोण हे जरा स्पष्ट व्हायला पाहिजे. त्याचं झालंय असं की तहानलेले, सत्तेसाठी तहानलेले म्हणून ज्यांनी उल्लेख केलाय ते तहानलेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवारांच्या जवळची काही माणसं, म्हणजे पुढची पिढी. अर्थात त्यात सुप्रिया ताई, रोहित पवार या सगळ्यांची माणसं नावं येतात. आणि गटाराचं पाणी कोण आहे तर ते गटाराचं पाणी म्हणजे भारतीय जनता पक्ष असावा असं मला वाटतंय. कदाचित भारतीय जनता पक्षाला ते गटाराचं पाणी म्हणतायत का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाला ते गटाराचं पाणी म्हणतायत, कोणाचं गटाराचं पाणी मला कळलं नाही. अर्थात या गटाराची गंगोत्री जर अजित पवार गट असेल तर या गटाराचा गंगोत्री, माफ करा शब्द चुकीचा वापरला मी, गंगोत्रीची क्षमा मागतो, या गटाराचं उगमस्थान कोणतं आहे हे सुद्धा तपासायला पाहिजे. म्हणजे या गटाराचं उगमस्थान अजित पवार गट असेल तर ते <laughs> काय मी कशाला सांगू, हा आपण बोलू नये बाबा. बरं, हे म्हणणारं कोण आहे तर Sanjay Raut. त्याचं झालंय असं की देवेंद्र फडणवीसांनी इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीमध्ये एक दोन वाक्य टाकून दिली. फडणवीसांना भलता नाद, म्हणजे इतका नाद आहे ना, असं काहीतरी करून टाकतात काडी की ते चर्चा होत राहते. ते काय म्हणाले, मीडियाने उठवलं की शरद पवारांचं फडणवीस शरद पवारांचं कौतुक फडणवीसांनी केलं, उठवलं मीडियाने. देवेंद्र फडणवीस काय म्हणाले, शरद पवार हे मला त्यांच्या सातत्यासाठी आणि पुन्हा पुन्हा लढण्याच्या वृत्तीसाठी आवडतात. राजकारणातलं सातत्य कोण राखलंय तर पवारांनी राखलंय, या मताशी फडणवीसांच्या मी अगदी शंभर टक्के सहमत आहे. वय वर्ष पंच्याऐंशी होत आहे, पंच्याऐंशी पंचावन्न वर्षाची संसदीय कारकीर्द असेल, हरलं जिंकलं काही हो, कामात राहणे हे पवारांना उत्तम पद्धतीनं जमतं. म्हणजे लोकसभा निवडणुकीत यश मिळालं तोच पॅटर्न राबवता यावा म्हणून ज्या ज्या लोकांना मराठवाड्यात उचकावलं ते तुम्हाला माहित आहे. तो पॅटर्न विधानसभा निवडणुकीत चालला नाही, तगडा पराभव झाला, सुपडा साफ झाला, दस का दम उरला आणि तरीही पवार ऍक्टिव्ह आहेत.
राजकारणातलं सातत्य पवारांच्या इतकं अन्य कोणत्याही नेत्याला जमलेलं नाही आणि सातत्य ही गोष्ट खूप आवश्यक असते, लक्षात ठेवा. ज्याला सातत्य जमलंय ना तो यशस्वी होतो. पवारांचं असंच आहे. फडणवीसांनी पवारांच्या यशाचं रहस्यच सांगितलं. एक तर ते सातत्य आहे आणि ते हरो किंवा जिंको ते काम करत राहतात हे हे सांगितलं. मग सुरू झालं पवारांचं कौतुक, पवारांना चुचकारण्याचा प्रयत्न, पवारांना जवळ घेणार का. पण ते करताना फडणवीसांनी एक वाक्य उच्चारलंय ह्याचा विसर पडतो आणि ते वाक्य म्हणजे संवादामध्ये ना अजित पवार उत्तम वाटतात मला ना एकनाथ शिंदे. खरं तर ते वाक्य दोन्ही संवादात चांगले नाहीत असं एवढंच म्हणाले ते. तुम्हाला कुणाशी संवाद करायला सोपं वाटतं असा प्रश्न होता आणि ते म्हणाले खरं सांगू मला ते मला माफ करतील पण दोघंही संवादासाठी उत्तम नाही आहेत. खरं आहे ते दोघंही या राजकारणामध्ये वावरलेले आहेत की त्यांनी ठरवलं आणि त्यांनी केलं. त्यामुळं चर्चा, संवाद या विषयापासून थोडंसं ते अलिप्त असतात, म्हणजे आपलं चालवणे हा मुद्दा असतो. या दोन वाक्यांना परस्परांशी जोडत जो काही गोंधळ घातला गेला मीडियाकडून आणि तो मीडियानी गोंधळ घातल्यावर संजय राऊतांना विचारलं गेलं की ते तर जायला उत्सुक दिसतायत, ते घ्यायला उत्सुक दिसतायत, तुम्हाला काय वाटतंय? आणि मग राऊत बोलते झाले ते ऐका.
सुप्रिया सुळ्यांचं नाव तुम्ही वारंवार घेताय किंवा अन्य काही नेत्यांची नावं घेताय, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, पण तहान लागल्यावरती कोणी गटारातलं पाणी किंवा गढूळ पाणी पित नाही. बरं, त्यांना तहान नक्कीच लागली असेल सत्तेची, सगळ्यांना लागली असेल, कारण सहकार क्षेत्रामध्ये असल्यामुळे कारखाने आहेत, सूतगिरण्या आहेत, अमुक आहेत, अमुक आहेत. तहान जरी लागली असली तरी नक्की कोणत्या डबक्यात उडी मारायची किंवा महासागरात उडी मारायचं म्हटलं तरी त्या महासागरामध्ये इतक्या लाटा उसळलेल्या आहेत, इतकी गर्दी आहे त्याच्यामध्ये, तर प्रत्येकाला आपलं स्थान शोधावं लागेल. जे गेलेले आहेत ते धडपडत आहेत तिथे अस्तित्वासाठी.
ऐकलं? म्हणजे जणू काही सुप्रिया सुळेंना सत्तेची तहान लागली आहे आणि प्यासी हूं मैं असं गाणं म्हणत त्या भाजपकडं पिला दे मुझे सत्ते का सत्ता का पाणी असं म्हणतच त्या फिरायला लागल्यात की काय असं वाटायला लागतं. संजय राऊतांना ना स्त्रियांच्या विषयात शब्द वापरताना कळतच नाही. त्यांना तहान लागली असेल तर कोणी गटाराचं पाणी पित नाही, ही असली वाक्य उच्चारणं कितपत शोभतं संजय राऊतांना? जाऊ द्या, आपण तरी कुठे शोभतं शोभतं विचारतोय, ती सगळीच कामं न शोभणारी करतात, त्यामुळं त्यांना शोभतं काय नाही शोभत काय विचारायची आवश्यकता नाहीये. एक सांगून ठेवतो उद्धव ठाकरेंना, उद्धव साहेब, तुमच्या पक्षाची फूट पडण्यात संजय राऊतांचा सहभाग आहे हे मी नाही सांगत, त्यांचा मोठा हात आहे, हे सगळं शिवसेनेतून बाहेर पडलेल्या लोकांनी सांगितलं, सगळ्या बाहेर पडलेल्या लोकांनी सांगितलं.
आणि तुमच्या पक्षाचं आता जे काही दोन चार जवळ शिल्लक आहेत, सुप्रिया सुळेंना बरं वाटतं, त्या आदित्य ठाकरेंवरती प्रेम करतात, पुत्रवत प्रेम करतात, त्या बाकी सगळ्या शिवसैनिकांना सुद्धा आपलं समजतात, उद्धव ठाकरेंच्या विषयी त्यांना भ्रातृभाव जागा होतो, हे सगळं चालू असताना Sanjay Raut मात्र त्याच सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये बोलून तुमच्या पक्षाचं नुकसान होईल याची काळजी घेतात की काय हे बघितलं पाहिजे. अर्थात सुप्रिया सुळेंना तहान आहे की नाही सत्तेची हे सुप्रिया सुळे सांगतील. सुप्रिया सुळेंना तहान आहे म्हणून अजित पवारांच्या गटारगंगेचं पाणी प्यायला जाणार आहेत की भाजपच्या गटारगंगेचं पाणी प्यायला जाणार आहेत हे सुप्रिया सुळे सांगतील. हा, तसंही भाजपची गटारगंगा होत आलेली आहे, गंगा गटारासारखी होत आलेली आहे, कारण पार्टी विथ डिफरन्स असलेली भाजपा सत्तेत राहण्याच्या सत्तेत राहिलं पाहिजे या गोष्टीपोटी अनेकांना सामावून घेते आहे आणि अनेकांना सामावून घेणारी ही गंगा, पापी येतात, ओढे येतात, नाले येतात, नद्या येतात आणि या सगळ्यांना पवित्र करत चालत असते. कधी कधी राम तेरी गंगा मैली हो गई असं म्हणावं लागतं. तशी भारतीय भारतीय जनता पक्षाची अवस्था मैली गंगा झाली आहे का हे सुद्धा बघणं आवश्यक आहे. तसं मला नाही वाटत मैली गंगा झाली आहे म्हणून, पण अनेकांच्या भावना तशा आहेत. ते एक चम्मच जहर का हे जे चाललंय ना ते त्याच कॅटेगरीतलं ते आहे. ते झाली कशी नाही तेही मला तुम्हाला सांगायचं आहे. हे प्रवाह कसे येतात तेही तुम्हाला सांगायचं आहे, ते जरा पुढच्या भागामध्ये बोलूया. पण तुर्तास तरी तहानलेल्या ताईंना आता कोणत्या गटारगंगेचं पाणी Sanjay Raut पाजतात हे ताईंनाही बघावं लागेल आणि राऊतांच्याकडून आपल्याला तपासून घ्यावं लागेल. नमस्कार.